Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. पठ्ठ्याने असा फोडला नारळ, लोक म्हणाले ही बॉडी आहे की हायड्रॉलिक. जाणून घेऊया या viral video बाबतीत थोडक्यात. सुपर पॉवरचे नाव तुम्ही ऐकले असेलच. सोशल मीडियावरही अनेक व्हिडिओ या बाबतीत पाहायला मिळतात. लोक त्यांच्या सामर्थ्याने सर्वात जड वस्तू उचलतात आणि तोडतात. त्यांची उंची आणि शरीरयष्टीही अप्रतिम आहे. पण कधी तुम्ही मुलाला असं करताना पाहिलं आहे का? वास्तविक एक व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यामध्ये तुम्हाला हा पराक्रम पाहायला मिळणार आहे. समोर आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात, हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक मुलगा दिसत आहे ज्याचं वय सुमारे पंधरा वर्ष असेल. हा मुलगा पाठीच्या हाडाने नारळ फोडताना दिसत आहे. हा मुलगा खूप पातळ आहे. काही लोक म्हणतात की भाऊ धीर धर, नाहीतर हाडात तडा जाऊ शकतो. त्याचवेळी या मुलाचे हाड हायड्रॉलिक प्रेस मशीनपेक्षा कमी नसल्याचं देखील काही लोक सांगत आहेत. एकंदरीतच काय, हा जो व्हिडिओ तुम्ही समोर बघताय तो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर व्हायरल होत आहे. इंस्टाग्रामवर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओवर अनेक युजर्सच्या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. अशा स्थितीत एका युजरने लिहिले आहे की स्टंट करताना हाड तुटू शकतं. त्याचवेळी आणखी एका युजरने लिहिलं आहे की हे हाड आहे की जे सी बी मशीन. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे, ज्याला आत्तापर्यंत आठ लाख तेहतीस हजारहून अधिक लोकांनी लाईक केला आहे. तुम्हाला हा ट्रेंडिंग व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. एकंदरीतच काय की हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओवरती कमेंट आणि लाईकचा अक्षरशः पाऊस पडतो आहे. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी CHAWADI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.